तर खरं तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे उद्याचा ध्वजारण करण्यासाठी एक भावना आलेलं आहे निश्चित प्रकारे आपण जे म्हटलं बीडचं वातावरण आणि बीडचं वातावरण मला सर्वांना माहिती आहे की आता कायदेशीर मा प्रक्रिया ही संपूर्ण चालू आहे आणि ज्या काही गोष्टी झाल्या त्या चुकीच्या झालेल्या आहेत त्याच्या बाबतीत निश्चित प्रकारे शासन त्या बाबतीमध्ये परत भविष्यामध्ये अशा गोष्टी पूर्ण त्यासाठी शासनाचा प्रयत्न आहे आणि मला वाटतं आता बीड आपण हळूहळू बीडची परिस्थिती मला वाटतं एवढी सुधार खरं पाहिलं तर या ठिकाणी धनंजय मुंडे देखील म्हणत आहेत की आरोपींना फाशी झाली पाहिजे मात्र दुसरीकडे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला गेला पाहिजे असं भाजप आमदार सुरेश दस म्हणत आहेत काय वाटतं एकूणच कारण की तुम्ही आणि धनंजय मुंडे एकाच पक्षाचे आहात काय म्हणण्यापेक्षा माझं काय म्हणणं आहे की जे कोण आरोपी असतील कुणी असू द्या ती घटना अत्यंत दुःखदायक आणि अजून एकपणाला वेळ देणारी निश्चित प्रकारे आपल्याला सगळ्याला माहिती आहे की जो कोण आरोपी असेल त्याला फाशीची शिक्षा ही ताबडतोब मिळाली पाहिजे या माताचं मी त्या माताच्या सहमतेने खरंच फाशीची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे कोणी असला किती मोठा आरोपी असला त्याला सोडलं गेलं नाही पाहिजे राजकारण केलं जातं का भु या घटनेचं राजकारण माझं म्हणणं ह्या बाबतीत राजकारण कुणीच करू नये राजकारण न करता जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे तुम्ही संतोष देशमुख या कुटुंबातला भेटणार काय झालं आहे मी उद्या सकाळी माझ्या कुटुंबातलं एक लग्न आहे तर मी परत हे होईल आणि दादा माझे दादा पवारसाहेब बाकी समी वरिष्ठ दादा पालकमंत्री तुम्ही त्यांना भेटलेलेच आहेत त्यामुळे निश्चित दादा पण भेटलेले आहेत त्यामुळे निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या कुटुंबाच्या ह्याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि नक्की या बाबतीमध्ये त्या कुटुंबाला योग्य तो नाही दिला जाईल खरं पाहिलं तर बीड जिल्ह्यात खेळाडूंची संख्या मोठ्या प्रमाणात आहे अगदी जागतिक पातळीवरती देखील या ठिकाणी जे बीड जिल्ह्यातले खेळाडू आहेत ते जागतिक पातळीवर गेले तर काही नवीन बीड जिल्ह्यासाठी खेळाडूंसाठी काही नवीन तुम्ही योजना आणणार आहेत का काही बीड जिल्ह्यातल्या मी आजच खरं तर पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगाय हरकत नाही की या शहरामध्ये मी एका दुसरं बाहेरून आलो होतो एकदा फक्त पाच मिनटं तिथे आलो होतो आणि दुसऱ्यांदाच या शहरामध्ये आलोय निश्चित प्रकारे, प्रकारे या जिल्ह्याला हे क्रीडा क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचे खेळाडूंची देणगी आहे आणि या खेळाडूंना पाठ पाठिंबा दिला पाहिजे या खेळाडूंकडच्या पाठिंबागं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी क्रीडांगण आपण जे म्हणला क्रीडा संकुल असेल क्रीडांगण असेल ज्या सुविधा करून या भागातल्या खेळाडूंना जर दिल्या तर निश्चित प्रकारे ते खेळाडू राज्यासाठी देशासाठी खेळतील अशी अपेक्षा आहे चांगल्या प्रस्ताव आपण निश्चित प्रकारे